Hello student. Okay, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ. कोणता खेळ? बुद्धीला. ओके, आता इकडे पहा, तुमच्या समोर इथे मी काय बनवलेले आहेत? दोन चौकोन बनवलेले आहेत. किती चौकोन आहेत? आता याचे तुम्हाला बनवायचे तीन चौकोन. किती? तीन चौकोन. पण त्याच्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे? की तुम्ही कोणत्या पण तीन स्टिक हलवू शकता आणि किती चौकोन तयार व्हायला पाहिजे? तीन. समजला का गेम? ओके सरस्वती, समजला बेटा? ओके, ठीक आहे, चालेल. चला, आता आज सरस्वतीचा बड्डे आहे म्हणून पहिला चान्स सरस्वतीला है ना सरस्वती? आणि आज सरस्वतीने किती छान ड्रेस घातलाय नवीन नवीन. Saraswati, once again happy birthday बेटा. ओके, स्टार्ट हा सरस्वती. ओके, चला, एक स्टिक तिने हलवलेली आहे, दुसरी पण हलवलेली आहे. आणखीन एक चान्स हा सरस्वतीला. हम्म, तीन स्टिक हलवल्यात तिने, पण सरस्वती तीन चौकोन झाले तयार? नाही. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव हा. ओके, आता आलेली आहे कार्तिकी. कार्तिकी बेटा, रेडी आहेस? ठीक आहे, ओके. चला, कार्तिकीनी एक स्टिक घेतलेली आहे, बघू कुठे ठेवती ती. Okay, very good. Okay, आणखीन एक तिने ठेवलेली आहे. Okay, good. चला, तिने एक स्क्वेअर तर बनवलेला आहे, आणखीन एक बनवला आहे. तीन स्टिक हलवले तिने आणि दोन स्क्वेअर तिचे तयार झालेले आहेत, पण तिसरा मात्र झाला का पूर्ण? नाही. दोन कंप्लीट केले, that is good thing. हां, पण ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेला आहे वीरभद्र. बघूया वीरभद्रला जमतंय का. ओके, रेडी बेटा? Okay, start. Okay, one stick त्याने हलवलेली आहे, दुसरी पण हलवलेली आहे, आणखीन एक चान्स आहे तुला, आणि तिसरी पण. पण तीन चौकोन काही तयार झाले का वीर? नाही. ठीक आहे, वेल ट्राय बट बेटा. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेवा. समृद्धी बेटा, तुला खेळ कळालाय? काय करायचं सांग बरं.
तीनदा हलवून तीन चौकोन करायचे.
शब्बाश, तीन स्टिक हलवून तीन चौकोन तयार करायचे. बघू तिला जमतंय का आता. स्टार्ट बेटा. Okay, one two and last chance. तीन. तिने तीन हलवलेत पण तीन चौकोन तयार झाले, पण एक मात्र शिल्लक राहिली ना स्टिक. सगळ्या स्टिक वापरून तीन चौकोन तयार व्हायला पाहिजे होते, पण खूप छान प्रयत्न केलास हा सरस्वती तू. समृद्धी, सॉरी समृद्धी. ओके ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा आता. ओके, आता आलेला आहे प्रणव. प्रणव रेडी बेटा? ओके स्टार्ट बेटा. Okay, one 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 stick आता हलवलेली आहे. Two and one more chance. Three. बघा आता इथे दोन स्क्वेअर झालेले दिसतात आहे, पण हे मात्र इनकम्प्लीटच आहेत. आपल्याला किती पाहिजे होते प्रणव?
तीन.
तीन. ठीक आहे, काय हरकत नाही, छान प्रयत्न केलास. समर्थ बेटा रेडी?
हो.
Okay start. Okay, one two and one more chance. Three. झाले का रे बाळा? बघा तीन स्क्वेअर तयार झालेले आहे, पण वन स्टिक मात्र तशीच राहिलेली आहे, है की नाही? ठीक आहे, पण छान प्रयत्न केलास हा समर्थ तू. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे अनुराधा. अनुराधा रेडी बेटा? Okay start. One two and one more chance. Three. झाले का अनुराधा?
नाही.
नाही. किती तयार झाले मग?
दोन.
दोनच. आणि किती तयार करायचे होते आपल्याला?
तीन.
तीन. ठीक आहे, पण तू छान प्रयत्न केलास हा अनुराधा. बघा तिने दोन बनवलेत आणि तिसरा मात्र तर झालंच नाही तयार. काही हरकत नाही, ठीक आहे. ओके, आता आलेली आहे काव्या. काव्या रेडी बेटा? Okay start. चल, एक स्टिक तिने हलवलेली आहे, दुसरी, आणखीन एक चान्स, तिसरी. काव्या झाले का बाळा? नाही. तीन चौकोन काही झाले नाही, दोन झालेले आहेत. ठीक आहे, पण छान प्रयत्न केलास. पुन्हा आहे तसं ठेवा बेटा. ओके, आता आलेला आहे सुंदरम. सुंदरम रेडी बेटा? ओके, कोणत्या पण तीन स्टिक हलवायच्या आणि तीन चौकोन तयार करायचे. स्टार्ट. चल, एक स्टिक हलवलेली आहे सुंदरमनी, आणखीन एक चान्स आहे सुंदरम. दोन, आणखीन एक चान्स.
झाले, तीन चान्स झालेले आहेत, पण चौकोन मात्र दोनच तयार झाले. सुंदरम, तिसरा झाला का तयार? ठीक आहे, काही हरकत नाही. वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवा. समर्थ बेटा, रेडी? काय गेम आहे बघ. तीन स्टिक हलवायच्या आणि तीन चौकोन तयार करायचे. स्टार्ट. चला, एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी पण हलवलेली आहे, अजून एक चान्स आहे तुला. तिसरी पण हलवली, पण झाले का बाळा? तीन तयार झाले, पण एक मात्र स्टिक तशीच राहिली. चालेल का असं आपल्याला? नाही. ठीक आहे, पण छान प्रयत्न केला. पुन्हा आहे तसं ठेवायचं आता. ओके, आता आलेला आहे शिवराज. बघूया शिवराजला जमतंय का. शिवराज, तीन स्टिक हलवायच्या आणि तीन चौकोन तयार व्हायला पाहिजे. स्टार्ट. स्टार्ट. चला, एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक चान्स. सेकंड स्टिक हलवलेली आहे अँड लास्ट चान्स. याने पण तेच केलेले आहे. तीन चौकोन तयार झाले, पण एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. काही हरकत नाही शिवराज. अपसेट झाला का? <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही. Next time. Kiran Kumari, खेल समझ में आया? क्या करने का बोल?
तीन स्टिक हलवायचे, तीन त्रिकोण बनवायचे.
तीन चौकोन बनवायचे, तीन स्टिक हलवून तीन चौकोन बनवायचे. Okay, start. चला, वन स्टिक तिने हलवलेली आहे, आणखीन एक स्टिक हलवलेली आहे and one more chance is left. विचारात पडलेली किरण. तीन स्क्वेअर तर दिसतात, पण वन स्टिक तरी पण राहिलेली आहे. श्रीषा, रेडी बेटा? Okay, start. चला, श्रीषाने वन स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक हलवली, आणखीन एक चान्स. श्रीषाने बघा तीन बनवलेले आहेत चौकोन. वन टू थ्री, पण वन स्टिक श्रीषा राहिली. ठीक आहे, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. श्रावणी बेटा, रेडी? Okay, start. बघूया आता श्रावणीला तरी जमतंय का. श्रावणी, जरा विचार कर बाळा, सगळ्यांनी जे केले त्यापेक्षा वेगळं कर तरच आन्सर येईल. ओके, टू स्टिक तू हलवलेले आहेस अँड वन मोर चान्स. झाले का श्रावणी? नाही. किती तयार झाले ग? दोनच. पण आपल्याला किती पाहिजे होते? तीन आहे. ठीक आहे, काही नाही हरकत. पुन्हा आहे तसं ठेव. पंकज बेटा, रेडी? Okay, start. चला, वन हां, ओके. दुसरी stick and one more chance. Pankaj, किती झाले चौकोन तयार? दोन. किती पाहिजे होते आपल्याला? तीन. काही हरकत नाही बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव. वीरलिंगमा, रेडी बेटा? Okay, start. Okay, one chance, second and one more chance. बघा, तीन झालेले आहेत चौकोन तयार, पण काय झालं, वन स्टिक राहिली. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरा रेडी बेटा? Okay, start. बघूया आता स्वराला तरी जमतंय का. ओके, वन स्टिक हलवलेली आहे स्वराने. व्यवस्थित ठेव थांब, ती जाऊ दे आधी व्यवस्थित. हां, okay, second and one more chance. नीट ठेव व्यवस्थित, बघ बरं तू. हां, असं व्यवस्थित ठेव, सेंटरला बरोबर ठेव. वेल डन, एक्सिलंट. बघा, one two and three, three squares ready. Well done Swara. सगळ्यांनी बघून घ्या कसे तिने तीन स्क्वेअर तयार केलेले आहेत. काय स्वरा विचार केला ग बाळा तू?
टीचर, एक मोठा चौकोन बनवलेला आणि एक छोटा.
हम्म, हम्म,
मग तिथे दोन स्टिक होत्या, आपल्याला तीन स्टिक हलवायच्या होत्या आणि तीन स्टिक एक्स्ट्रा होत्या, म्हणजे एक स्टिक एक्स्ट्रा होती.
हम्म. करेक्ट. हम्म,
मी तीन स्टिक उचलल्या आणि इथं ठेवल्या, मग तीन चौकोन झाले.
हम्म, हम्म. व्हेरी गुड. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.